तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची मीरा पूजा केली होय अपारा अपारा दोषाला दोषाला.
काय धंदे करतो रे?
शिवाजी बुधकर हे व्यक्तिमत्व असं आहे, लहानपणापासून माझ्या अंगा खांद्यावर खेळलेलं व्यक्तिमत्व आहे. त्याचे वडील माझे परमस्नेही होते. हा, मला म्हणाले बाबा हा मुलगा मोठा होईल का? मी म्हणून निश्चित मोठा होईल. ते बाबा निघून गेले, पण आम्ही अजून शिल्लक आहोत. त्यांचं ते ऐश्वर बघायला.
डायरेक्ट फेसबुकला टाकून
हा सज्जन हो, जीवनामध्ये परमार्थ भगवान सगळ्यांना काही देतो, पण जे देतो ते आपणाला सांभाळता आलं पाहिजे. मी नेहमी सांगतो मंडळी, सत्ता, पैसा, प्रतिष्ठा, ऐश्वर, गुण असे पाच तत्व देव प्रत्येक माणसाला देत असतो.
कुणाला कधी येतं, कुणाला कधी येतं, कुणाला कधी येतं ते सांगता येत नाही, पण ते आपल्याला पचवता आलं पाहिजे. गुण गुण म्हणजे कला. कला सुद्धा सगळ्यांना पचवता येत नाही मंडळी. मला कसं काही लोकच त्यातले पुरून गेले. पैसा सुद्धा सगळ्यांना पचवता येत नाही. सत्ता सुद्धा मला आश्चर्य वाटेल हा की काल झालेला मंत्री आज कोर्टात जाऊन बसलाय, हा पचवता येत नाही. हा म्हणून हे पाच गुण शास्त्रांना आपल्या हिंदू संस्कृतीने सांगितले, ते पाच गुण माणसाला पचवता आले पाहिजे. दुसरी गोष्ट, आज हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आमच्या शिवाजीराव भुतकरांचा आला पाहिजे. ही भारतीय संस्कृती परंपरा आहे. हा गुरु शिष्यांचा मेळा हा भारतीय संस्कृतीची परंपरा आहे आणि ती परंपरा अजूनही चालूच आहे. फक्त आंधळ्या लोकांना ती दिसत नाही, त्याला डोळे असावे. हा भारतीय संस्कृती किती मोठे जगाने डोक्यावर घेतले, पण आपल्या भारतीय लोकांना आंधळ्यांना ती दिसत नाही. म्हणून आज हा आनंदाचा सोहळा आमच्या भूतकारांनी मला सांगितलं, बाबा 5 मिनिटं या. 5 मिनिटं का 1 तास तुझ्यासाठी देतो. 10 वाजता येतो, 11 वाजता जातो असतो. माझा सुद्धा आज गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम अमरतला आहे. आला एक अभंग म्हणतो आपण. आता हृदय हे आपुले चौफाळनिया भले, वरी बैसनू पावले श्री गुरूंची. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया ठविता महापुण्यरास. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण. जय जय राम जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम, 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 जय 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 राम, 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 जय जय राम कृष्ण हरे।
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
कृष्ण कृष्ण। धन्य धन्य तेची जन, धन्य धन्य तेची जन.
धन्य तेची दान, धन्य धन्य तेची,
धन्य धन्य तेची जन, धन्य धन्य तेची जन.
धन्य धन्य तेची जाण, धन्य धन्य तेची जाण.
करती देवाचे भजन, करती देवाचे भजन,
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 करती देवाचे भजन. धन्य धन्य तेची जन, धन्य धन्य तेची जन, धन्य धन्य तेची जन.
धन्य भजन, करती देवाचे भजन, करती धन्य तेची जाण, धन्य धन्य तेची जाण, धन्य धन्य तेची जाण.
घरी अन्नदान, घरी अन्नदान, द्वारी तुळशी वृंदावन, द्वारी तुळशी वृंदावन, घरी अन्नदान, द्वारी तुळशी वृंदावन. करती देवाचे भजन, देवाचे देवाचे भजन, करती देवाचे भजन, करती करती देवाचे भजन,
देवाचे भजन, करती देवाचे भजन,
करती देवाचे भजन. धन्य धन्य तेची जन, धन्य धन्य तेची जन, धन्य धन्य तेची जन.
करती देवाचे भजन, करती देवाचे भजन, धन्य धन्य तेची जाण, धन्य धन्य तेची जाण, धन्य धन्य तेची जाण.
परोपकारी करती दान, परोपकारी करती दान,
परोपकार करती दान, परोपकार करती दान,
परोपकारी करती दान, माणसाजवळ संपत्ती असली तर माणसानं दान करावं. ज्या संपत्तीला धाक असतो ती संपत्ती शिल्लक आणि नुसती साठवून ठेवलेली संपत्ती माणसाची निघून जाते. साठवलेलं पाण्यात जशा आळ्या पडतात, सुतं पडतात, आलं का लक्षात? तशी साठवलेली संपत्ती सुद्धा कशी तरी बाबा मार्गाला जाते. त्याच्यापेक्षा चांगल्या मार्गाला, चांगल्या कर्माला दान करावं. कर्म माणसानं चांगलं करावं. जीवनात कर्म चांगलं करता आलं त्याला फळ चांगलं असतं. आणि चांगली आपली लागवलं तुम्ही, मिरची लावली तर तुम्हाला पेरू नाही मिळायचा. पेरू लावला तर तुम्ही चांगलं कर्म केलं तर चांगलं. हा, परोपकारी करती दान, परोपकारी करती दान,
पर उपकार करती दान, पर उपकार करती दान,
परोपकारी करती दान, परोपकारी करती दान.
पर उपकार करती दान, पर उपकार करती दान.
त्यांचे पूर्वज होय धन्य, त्यांचे पूर्वज होय धन्य.
त्यांचे पूर्वज होय धन्य, त्यांचे पूर्वज होय धन्य.
तुम्ही चांगल्या प्रकारे दान केलं तर वरती तुमच्या पूर्वजाला तिथं चांगली अन्नदान, वस्त्रदान असे दान जर केलं माणसाने, भजन चांगल्या लोकांनी माणसाने चांगलं करावं. त्याचे पूर्वज वाट बघत असतात की माझा पूर्वज काय करतो. परोपकारी करती दान, परोपकारी करती दान, आणि परोपकार करती दान,
पर उपकार करती दान, पर उपकार करती दान.
त्यांचे पूर्वज होय धन्य, त्यांचे पूर्वज होय धन्य.
त्यांचे पूर्वज होय धन्य, त्यांचे पूर्वज होय धन्य.
करती देवाचे भजन, करती देवाचे भजन.
करती
धन्य धन्य ते जन, धन्य धन्य ते जन.
करती देवाचे भजन, करती देवाचे भजन. धन्य धन्य तेची जाण, धन्य धन्य तेची जाण, धन्य धन्य तेची जाण.
नाम म्हणे ते.
संसारी. असा संसार जर माणसाने केला तर देव त्यांच्या घरात राहतो. देवास त्यांच्या घरी नाम म्हणे ते संसारी, नाम म्हणे ते संसारी,
नाम म्हणे ते संसारी, नाम म्हणे ते संसारी,
नाम म्हणे ते संसारी, नाम म्हणे ते संसारी.
म्हणे ते संसारी,
देव देव नाम म्हणे ते संसारी,
म्हणे ते संसारी, नाम म्हणे ते संसारी.
देवास त्यांच्या घरी देवासे त्यांच्या घरी, देवासे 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 त्यांच्या घरी करती कुणाच्या, करती देवाचे भजन, करती देवाचे भजन,
करती देवाचे भजन, करती देवाचे भजन,
करती देवाचे भजन. धन्य धन्य ते जाण, धन्य धन्य ते जाण, धन्य धन्य
करती देवाचे भजन, करती देवाचे भजन. धन्य धन्य तेची जाण, धन्य धन्य तेची जाण, धन्य धन्य तेची जाण.
धन्य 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 धन्य.